तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची पेरणी करण्या अगोदर या दोन गोष्टी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो. नंबर एक, ट्रायकोडर्माचा वापर. मित्रांनो, ट्रायकोडर्मा पावडर हे आपल्याला शेणखतामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचे आहे किंवा मातीमध्ये मिक्स करून देखील आपण आपल्या शेतामध्ये फेकू शकतो. नंबर दोन, हरभऱ्याच्या बियाण्याला चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करून घेणे. मित्रांनो, बीज प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे होणार काय की आपल्या हरभऱ्याला सुरुवातीचे येणारे मररोग असू द्या, मानकूज असू द्या किंवा मूळ असू द्या, या प्रकारच्या सगळ्या प्रॉब्लेम पासून आपल्याला याच्यापासून सुरक्षता आपल्या पिकाची करता येणार. त्यामुळे बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रियामध्ये आपण कोणतंही आपल्याला ज्या कंपनीवर विश्वास असेल त्या कंपनीचा आपण प्रोडक्ट बीज प्रक्रियासाठी वापरू शकतो. ठीक आहे. ज्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली असेल त्यांनी बीज प्रक्रिया केली नाही आहे किंवा ट्रायकोडर्मा पावडर आपल्या शेतामध्ये फेकली नाही आहे, त्यांना पुढे जाऊन या समस्येचं तोंड द्यावं लागू शकते. त्यासाठी काय त्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्या स्क्रीनवर काही मी पॉइंट्स लिहून दाखवलेले आहे, त्या प्रकारे आपण मररोग वगैरेची व्यवस्थापन आपल्या शेतामध्ये करू शकतो. चला मग मित्रांनो, सुरू करूया आपण बीज प्रक्रियेपासून. मित्रांनो, माझ्या शेतामध्ये वेगवेगळे दोन प्लॉट असल्यामुळे मी दोन प्रकारच्या बियाण्यांची निवड केलेली आहे. येथे <clears throat> पहिले आपण निवड केलेली आहे अजित सीडचं वैभव हे बियाणं. हे आपण एका प्लॉटमध्ये याची पेरणी करून घेऊ. त्यानंतर विगोर कंपनीचं महाकाल हे बियाणं ह्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण याची पेरणी करून घेऊ. टाका हे खाली. हम्म. आपण बीज प्रक्रियेसाठी तापी बायो फर्टिलायझरचं बीज अंकुर हे प्रोडक्ट वापरत आहे. तापी बायो फर्टिलायझरचं हे प्रोडक्ट तीस ग्राम प्रति पंचवीस किलो बियाण्यामध्ये वापरायचं आहे मित्रांनो.
अशा प्रकारे मित्रांनो आपण अजित वैभव व महाकाल या दोन बियाणांची पेरणी आपल्या शेतामध्ये केलेली आहे. <clears throat> पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया कोणते बियाणे कसे निघाले व कोणत्या बियाणाचा परफॉर्मन्स कसा राहिला. त्यासाठी मित्रांनो आमच्या चॅनल सोबत जोडलेले राहा. धन्यवाद.